नमस्कार मित्रो, एका बाजूला पहलगामच्या घटनेवरून सारा देश भयकंपित, आतंकित आणि तेवढाच क्रोधित असताना या घटनेतला पाकिस्तानचा हात किंवा पाकव्याप्त काश्मीरमधल्या टेररिस्ट ट्रेनिंग कॅम्पमधल्या मौलाना अझर मसूदसारख्या आकांचा सहभाग हा उघड असताना आणि दुसरीकडे भारतानं पाकिस्तान विरोधात बहिष्काराचा नवा मोर्चा उघडलेला असताना भारतात 1947 साली भिकारचोटांप्रमाणे दडून बसलेले आणि मोहनदास करमचंद नावाच्या गांधीच्या मेहरबानीनं आजवर या देशाचे अधिकृत नागरिक बनून राहिलेले, तुमच्या आमच्या कररूपी पैशांवर पोचलेले बांडगुळ सदृश लोक जेव्हा भारतावर मुसलमानी पाकड्यांचं संकट घोंगावतं तेव्हा त्यांच्या हिरव्या रंगाला कसे जागतात हे आपण पाहिलेलं आहे, ते आपल्याला नवीन नाही आहे. 1971चं भारत पाकिस्तान युद्ध असो की कारगिलची लढाई, आपल्याच देशात लपून बसलेले हे मनानं पाकडे असलेले तोकडे कसे व्यक्त होतात हे आपल्या सरकारला दिसत नाही आणि याचंच मला आश्चर्य वाटतं. कारण सबका साथ सबका विकास करताना या जमातीला मोदींनी भरभरून दिलं. अगदी आताची सौगात ए मोदी, जसं आपण आनंदाचा शिदा वाटतो तशी सौगात ए मोदीसाठी जो खर्च झाला आहे तो असो किंवा अगदी युपीतलं एक उदाहरण मी मागे दिलं होतं, एका गावातल्या 2400 लोकांच्या वस्तींपैकी 90% घरं ही मुस्लिमांची त्या गावात होती आणि त्यातल्या 2100 लोकांना PM आवास योजनेतून पक्की घरं बांधून दिली गेली होती सबका साथ सबका विकास करण्यासाठी. पण निवडणुकीत याच गावातल्या 2400 मतांपैकी 2356 मतं ही भाजपा विरोधातल्या समाजवादी पार्टीला पडली होती, 34 मतं ही इतरांना पडली होती. भाजपाच्या हातात काय तर बाबाजी का ठुल्लू, कुत्र्याचं शेपूटच ते वाकडं ते वाकडंच. हे लोक सुधारणार नाहीत आणि त्यात वादच नाही, ते तुमचे होणार नाहीत. काही करा, तुपात तळा किंवा साखरेत घोळा, हे कडू कारलंच आहे. काश्मीरमध्ये हिंदू पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, त्यांच्यामुळे यांची उपजीविका चालते, म्हणून हे तेवढ्यापुरते हिंदू मुस्लिम भाई भाई करत असतात. बाकी यांच्या आतून काय कुरापती चाललेल्या असतात आपल्या महिला प्रवाशांबरोबर, हे आता तिथे गेलेल्यांनाच विचारा कधीतरी. आणि यांच्या रोमरोमात विष भरलेलं आहे, पण हे आपल्या नेत्यांना जाट मान्यच करायचं नसतं. हे नेते तर लबाडच आहेत, कारण त्यांना हे राजकारण दिसत असतं, राजकारणी आहे ते. पण तुमच्या आमच्या समोर उजळ माथ्यानं फिरणारे हे जाळीदार टोपीवाले जे पाकिस्तान जिंकला की फटाके फोडतात, ते जावेद मियांदादचे जावई आजही कुठल्याही दहशतवादी घटनांमध्ये कोणी पाकिस्तानला थेट जबाबदार धरलं की पिसाळून उठतात, अंगावरच येतात.
अभी इसमें साबित कहाँ हुआ है कि हुआ है साबित कि पाकिस्तान ने किया है?
क्या
डायरेक्ट पाकिस्तान का नाम क्यों ले रहे?
हाँ,
जो किया है उसको तहकीकात करो.
पण यांना योग्य पद्धतीने उलटा सवाल विचारला की हे तेवढ्याच स्पीडनं शेपूट घालून उलटे पळून जातात.
किसने किया है?
तो फिर उस पर अटैक करने चाहिए हिंदुस्तान को, बराबर उस पर एक्शन लेना चाहिए पाकिस्तान।
क्या किसने? हिंदुस्तानियों ने किया है? नहीं, किसने किया है? हिंदुस्तानियों ने किया है?
नहीं, जिन्होंने भी किया है, अभी पता नहीं चला ना किसने किया, कहते हैं पाकिस्तान ने किया है
तो किसने किया? अनंतनाग पुलिस ने जो 3 स्केच निकाले उसमें से 2 पाकिस्तानियों को शिनाख्त हुई है उसमें।
तो पाकिस्तान ने किया तो पाकिस्तान।
हाँ
डायरेक्ट पाकिस्तान का नाम क्यों ले रहे?
हाँ,
जो किया है उसको तहकीकात करो.
ये आपका पाकिस्तान का प्रेम है क्या?
नहीं, प्रेम नहीं है, जो किया उसका तहकीकात करो.
तो फिर पुलिस ने जो 3 स्केच निकाली है उसमें से 2 पाकिस्तानियों की शिनाख्त हुई है।
तो पकड़ो ना जाके उनको, जिनको पकड़ो जो किए, तो यहाँ सबको पब्लिक को क्यों हैरान करते?
किनको पकड़ेंगे?
अजून एक, गेली कित्येक दशकं पाकिस्तान सोडून द्या, काश्मीरमध्ये भारतीय राष्ट्रध्वज सर्रास जाळला जातो, अगदी पेट्रोल ओतून पेटवला जातो, पायदळीत उडवला जातो. हे हरामखोर एवढे माजलेले आहेत की त्यांनी पोसलेल्या खलिस्तान्यांनाही आता दात आलेले आहेत, त्यांनीच पोसलं त्यांना. ते K2 K3 जे काही ऑपरेशन चाललेत ना, त्यात हे खलिस्तानवाले. लंडन असो की कॅनडा, तिथल्या रस्त्यांवर भारतीय तिरंगा अंथरून त्यावर पाय देत किंवा तिरंगा पेटवून देत, पायदळीत उडवत अपमानित करण्याची नाटकं त्यांनीही केलेली आहेत. यांना पोचतात कोण तर हे लोक. आता या लोकांची परदेशातही एवढी दहशत असते बघा की भारतीयांच्या मनात असूनही ते समोर घडतंय असं, ते आपला प्राणप्रिय राष्ट्रध्वज रस्त्यावरून उचलायला धजावत नाहीत. कुणीतरी गोळी घालेल एखादा खलिस्तानी, पण पाकिस्तानच्या निषेधार्थ कुणी भारतात त्यांचा झेंडा रस्त्यावर चिटकवला, म्हणजे प्रिंटआउट काढून A4 साईजचा कागद चिटकवला रस्त्यावर, तर तो वाचवण्यासाठी, तो गोळा करण्यासाठी, सन्मानपूर्वक तो काढण्यासाठी या मुसलमानांच्या बायका किती हिरिरीनं पुढे येतात बघा तुम्ही.
चलो लेते चलिए हमारे फोटो। अच्छा है तो देखा नहीं जा रहा, झगड़े होना जरूरी है। देखना था हाथ पर टांग पर टांग। चलो लेते चलिए हमारे फोटो। अच्छा है तो देखा नहीं जा रहा, झगड़े होना जरूरी है।
अशा वेळी मला प्रश्न पडतो की यांचा देश कोणता? खातात भारताचं, राहतात भारतात, सगळ्या सोयी सुविधा इथल्या लुटतात आणि वाजवतात पाकिस्तानचं.
हे भारतीय मुसलमान जे म्हणवले जातात ना, भारतीय, हे भारतीय मुसलमान आहेत की भारतात चुकून राहणारे पाकिस्तानी नागरिक? एवढा यांना पाकिस्तानचा पुळका. मला वाटतं भारतानं जो आदेश पारित केलाय की भारतातल्या सगळ्या पाकिस्तान्यांनी तातडीनं देश सोडून निघून जावं, आदेश योग्यच आहे. पण यावर अंमल करताना या भारतात 1947 सालापासून राहणाऱ्या मनानं पाकिस्तानी असलेल्या कांड्यांनाही हाकलून द्यावं, कारण हे साले टिकटिकणारे टाइम बॉम्ब आहेत. मुंबईतल्या मोहम्मद अली रोडवरचं फुटेज बघितलं ना तुम्ही, दिल्लीच्या बडी मस्जिद जवळची चित्र पाहिलीत ना तुम्ही. हे टिकटिकणारे टाइम बॉम्ब पाकिस्तानवर नुसता बहिष्कार घातला, त्यांचं पाणी तोडलं तर एवढे बिथरलेत. उद्या जर भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला, युद्ध सुरू झालं, तर हे टाइम बॉम्ब एक एक करत हिंदूंवर फेकले जातील, हिंदूंच्या वस्त्यांमध्ये फुटतील, शहराच्या शहरं अंतर्गत नागरी युद्धानं पेटवली जातील. भारताचं लष्कर तिकडे सीमेवर लढेल की मुंबईच्या गल्लीबोळातल्या या लसणीच्या कांड्यांशी लढेल? विचार करा, जरा विचार करा. येणारा काळ हा अत्यंत कठीण असा असणार आहे. तुमच्याच देशात तुम्ही हिंदू असलात तर मारले जाल, कारण सबका साथ सबका विकास करता करता ते प्रचंड विकसित झालेले आहेत आणि झालेले असतील पुढच्या काही काळात, आणि त्याच तुलनेत आपण अल्पसंख्य झालेलो असू. बघा, विचार करा. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. गजवाय हिंद ही नुसती घोषणा नाहीये. 2047 साली त्यांना करायचं ना गजवा हिंद, ही नुसती घोषणा नाहीये मित्र, तर ते अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं कामाला लागलेले आहेत. आपण मात्र बेसावध आहोत. काश्मीरमधल्या त्या चक्रव्यूहासारख्या अवघड अशा बैसरन घाटीत स्वतःच्या पायानं चालत जाऊन आपला जीव गमावून बसलेल्या त्या तमाम हिंदूंमध्येही या गजवाय हिंदबद्दल उदासीनता होती, कल्पना नव्हती. नाहीतर ते असे पाकड्यांच्या जाळ्यात हलव्यासारखे अलगद सापडले नसते. बैसरन घाटी काय आहे आणि पहलगाम काय आहे हे जरा गुगल करा आणि समजून घ्या. आता सातत्याने हेच हेच सांगतोय मी, का सांगतोय, कशासाठी सांगतोय आणि सांगितल्याने काय होणार आहे? त्यामुळे पुन्हा सांगतो, पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या, खरोखर काळजी घ्या मित्र, आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.